मंडळी, संध्याकाळचे 4:30 झालेले आहेत आणि आजीन चहा आणि बटर घेऊन आले. आणि हे बघा, चहा पितावेळी पिशवी जर सरसरली ना की हे दोघं लगेच येतात. इथं बाबा आहेत, बाबांना कालच डॉक्टरकडे जाऊन आलेलं. आता बरं आहे? बरं आहे ना आता?
एकच गोळी राहिली.
एक गोळी राहिली, बाकी संपवलं सगळ्या?
नाही, तापाची एक, आपल्या पोटाची एकच राहिली, तीन दिल्या नव्हती ना.
मग ते सारखे सारखे नको खाव.
नाही, सकाळी एक खाल्ली, दुखत होतं म्हणून.
उद्या आपण सलूनमध्ये जाऊया. हां, केस वाढलेत ना?
रविवारी.
रविवारी जाऊया. रविवारी जाऊ. या, चहा आणि बटर आहे आज. तुला हवाय? हवाय तुला? नको आहे? नको आहे ना? नको आहे त्याला. या चहा आणि बटर खायला प्यायला, काय बोलाल ते बोलाल. हा बघ बाबुलू बघ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा संध्याकाळचं आपल्या कोकणकर RG Vlogsच्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की एक दिवस आहे ना की तुम्हाला बाजूचा परिसर दाखवेन आणि आजीने काय भाजी वगैरे लावले, कोणते फुलझाडं आहेत आमच्या आजूबाजूला आवारात, ती तुम्हाला दाखवेन. आणि ती सुद्धा आजीला घेऊनच, आणि आजी गाईड करणार आहेत सगळे, काय काय कुठं कुठं लावलेलं आहे, काय काय आहे ते दाखवणार आहे. फिरूया, दाखवतो, बघूया काय काय लावलंच आहे ते.
हा थिरडा, थिरडा आहे हा.
थेरडा, हे बघा, हे थेरड्याची फुलं बघा. अगदी आजीने साडी घेतले त्या साडीप्रमाणे लाल भडक आहे. हे बघा, लाल लाल फुलं आहे एकदम.
मस्त फुलं दिसतात रे.
मस्त आहे ना? कोण पण येतं ते आधी म्हणतं येतच नेव काय म्हणून. हे बघ, संध्याकाळचं वातावरण आहे, वाजले तर बरोबर 5:30 झालेत. हे बघ, आणि आम्ही आता फिरणार आहे आजूबाजूचा परिसर पूर्ण घराच्या बाजूचा. फणस माहितीच असं सगळ्यांना, प्रत्येक व्हिडिओत फणस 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 दाखवतो ना. तिकडे राजा बघा एकटाच आहे. हा बघा, वाट बघतो एकटाच. आणि इकडं जाऊया, इकडं पण या पपली होत्या त्या मेल्या सगळ्या. हे काजूचं झाड आहे, तर लागला येत नाही.
हे काजूचं झाड.
ऊस पण लावला होतास?
हा काय ऊस.
कधी लावला होतास? ऊस पण आहे. इकडं नारळ आहे छोटी.
ह्या मिरच्या.
गावठी मिरच्या आहेत का?
गावठी मिरची आहेत, लवंगी मिरची आहेत त्या.
मग का लवंगी मिरच्या गावठी. याच्यावर नाही लागल्या ना? नाही, ह्या दुसऱ्या आहेत.
ह्या काय
ह्या कुठल्या आहेत?
हिरव्या का काढला ना बघ कशाला.
ह्या बघ. जर फोडणीला टाकाच. इकडं केले आणि इकडे लिंबीन पण आहे. लिंबिनीवरती लिंब पण लागले जातात छोटे छोटे.
हे वांगी लावलेली.
वांगीन लावलं ना. काय खोटतेस काय?
ती पानं किडून धरलं.
किडवले तिकडं. हे पण आहे.
चापात.
हे बघा पानपोय, याचा उपयोग तुम्हाला सांगितलं आहे ना. हे पानपोय औषधी, पानपोय औषधी आहे.
औषध आहे का? ही चापात आहे.
चहापत इथं पण आहे, तिकडं पण आहे. हे आलू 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 आलूचं फतफत म्हणतो ना हे. इकडे एक नारळ आहे, पण लागलेत नाही.
ह्या काकड्या लावलेल्या ह्या.
<laughs> याकडे लावले पण लागलेत नाही. लिंबिणीवरती लिंब लागलेत की. इकडं पण केले, इकडं पण केले आहेत.
ही केली.
इकडं लिंब पकडलेत. इकडे पेरवी नाही
नाही लिंब ना.
लागलेत, छोटे छोटे आहेत. हाय हे बघ, बारीक बारीक आहेत.
पेरू मात्र पेरू लागले आहेत. पेरू लागले आहेत.
पेरू कुठं आहेत?
आहेत वरती शेंड्याला आहेत पेरू.
आहे काय दिसला नाही? आहे तर वाय छोटा आहे, लय बारीक आहे. इकडून हे केले आणि हे बलवट
ह्या जास्वंदी, इकडं जास्वंदी, सफेद जास्वंद, लाल जास्वंद.
दासवणी,
त्या काय तिकडं
दासवंदी नाही ते, ते बघा तिकडं. तिकडं जाऊया आता. या साईडला एवढंच हे कलम माहीत आहे. आणि हे मेली पोपली सुपारीची झाडं मेली. हां
लागल्या बघ किती भरपूर.
औषध आहे त्या. याचं कसलं औषध होतं?
तिखट आहेत त्या मिरच्या, तिखट.
आता औषधी कुठल्या?
ते आता पिकायला ठेवायला हव्यात, नाही तर पियूच्या दिवसात कलर्स असाच आहे, पिकल्यामध्ये लाल होतात.
या या म्हणजे या कच्च्या अशाच आहे कलर याचा.
काय
आता आपण तिकडं जाऊया, त्या साईडला काय काय आहे बघूया. इकडे या साईडला एवढंच आहे. आणि अजून तुळशी बिवशी काही लागल्यात नाही. गणपतीत लागली तर बघू. गणपतीला किती दिवस राहिले आहेत आता? उद्या आता 7च दिवस, 6 दिवस फक्त
आमच्या नाही गणपतीला लागणार. गणपतीला आमच्या नाही लागणार.
नाही लागणार ना? मला नवरात्रीत लागतील लागल्या तर. पात्रे किती झाला आता.
ते पातीला उद्या पाऊस गेला तर काढायला हवा.
पाऊस लागला की परत येतो. ही नाचणी आहे इकडं खाली. त्या साईडला जाऊया आपण. बाबा बघा बसलेत तिथं. हा बघ जिरम्या <laughs> झोपला
झिरम्या झिरम्या.
बाबा बसला तिथं. समोर पक्ष्यांचा किलबिलाट चाललाय भरपूर. तुळस लावलीस? तुळस
मग
कधी लावलीस?
काल लावली गुरुवारी.
आणि ही
ही काढायची आता, तर दगडी काढायची, पलास्टर केलेल्या आहेत त्या.
काढायचे आहेत ना. इकडं पण केले आहेत लिंबी.
लिंबी नाही.
आणि हे सगळी झाडं आहेत, फुलझाडं आहेत. आणि ह्या साईडला आहे ना
काकडे आहेत.
ही काकडी आहे, काकडी लागले आहेत ना अजिबात नाही, दाखवण्यापुरती एक पण नाही लागले. आणि इकडं आपली भात शेती आहे बघा, पकडले कसे ते. ही बघा केवढं झाड आहे. तर मुंबईला जो सगळेजण विकत खातात, आमच्याकडे बघा फुकट किती आहेत. याने घेऊन जा कढीपत्ता. जास्वंदीची फुलं पण वेगवेगळी आहे सगळीकडे. इकडे थेरड्याची आहे ती ती वेगळी जास्वंद आहे. आणि ही आहे खायची पानं आहेत ना, ही पानावर खायच्या पानांची पण पानावाला इथं आहे ना, पान सुपारीवर खातात, सुपारीबरोबर तेही पानं आहेत
हां. सुपारी बरोबर.
सुपारीबरोबर ना. इकडं पण तुळशी भरपूर आहेत. पूजेला आहे ना, पूजा असली ना वाडीत की इकडून घेऊन जातात आमच्याकडून तुळस. हो किती आहेत त्या बेण्यास आहेत. खोपटी आहे, अगोदर भरलेले होते, आता बाकी ते खाली झाली ते.
आता खाली आहे.
हे बघ इकडं काय आहे,
हे अननस, त्याची पात, ही रताली,
अननस चहाची पात रताळे कधी होतील तेव्हा. आणि इकडं बघा या मखमल इकडचं दाखवीत ना आतलं.
हे ह्या मखमली. हम्म.
इकडं मेन विषय आहे.
ही पडवल आहेत.
हे बघा पडवला
आत्ता अजून थोडीशीच लागले.
थोडीशीच लागले अजून, अजून लागतील, ही सुरुवात आहे लांबचे लांब. पण इकडं वांदर आल्यावर ठेवत नाहीत, घेऊन जातात, त्याच्यामुळे या साड्या बांधलेल्या आहेत.
साड्या बांध.
बघा लांबचे लांब पडवला. अजून पडवलाची फक्त ही ही पडवलाची वेल आहे फक्त.
हम्म? हा, ह्याच्यात कारी तिची आहे, पण ती नाही वर नाही गेली मांडवात.
कुठली कारतीची?
ही काय ह्या काकड्या आहेत, ह्या काकड्या आहेत.
हां, काकडी, कारती आणि पडवल मिक्स आहे सगळे इथे. पण लागतील, वेली वेगवेगळी आहे, एकाच वेलीला नाही येणार आहे सगळे. मखमली आहेत. इथं हा कारिंदा आहे ना, हे
कारिंद्या, काटे कलग,
कारिंदा, अजून कारिंदा काटे गेला का इकडं लावले नाही.
मखमली.
मखमली अजून काय आहे
आता नाही काय.
हे इकडे काय लावलेलं नाही आता पुढं.
हे तुळशी. आमचं अंगण
तुळशी लागले तर लागल्या नाही. चिबुडाची नाही लावली यावर्षी.
अंगण आहे ना, तिथपर्यंत सगळं लावलेलं आहे भाजीपाला.
हे अंगणापर्यंत सगळा भाजीपाला लावला नाही. हे चवळीचं झाड आहे बघा, हे सेम याच्यासारखं असतं, केळीच्या पानासारखं, पण जेवायला मस्त. हे बघा, ते बघा कुठं उभी आहे ती. हा चिक्कू आहे आणि हे आपलं तोतापुरी आंब्याचं झाड आहे. ते बघ आजीबा इथं आहे. एवढाच घराच्या आजूबाजूचा परिसर आमच्या. इकडून भाजी लावला नाही, आमची भाजी फक्त आता पडवला तेवढे झाले, बाकी काय झालं नाही.
अजून गवत, अजून गवत काढायचं आहे.
गवत काढायचं आहे बोलते अजून. कुठले
हयक हयक ना हयक.
विकायला नाही?
चल आम्हाला भाजीला ती विकायला नको.
हा.
अंडा विकायला न्यायला नाही आहे का?
ते खायचं, खायला नाही तर विकायला कुठे नेतेस? असं आहे की भाजी करायची घरच्या घरी विकत आणण्यापेक्षा, आणि जर जास्तच झाली तर विकायची, पण जास्त झाले नाही. बघा, ही सगळी आहे इकडे फुलझाडं.
ते निलेश सरांची आजी फेमस झाली तुझं मला कसलं
<laughs>
कसलं म्हटलं फेमस, काय काय म्हणतो, भाकऱ्या शेकवायला, भरवायला.
<laughs> ते व्हिडिओ बघितला ना गायची गाण्याची, तेव्हा बोलत असेल तुला.
तुला मान नाही ते.
आता हा जेवण काय बनवणार आहेस?
आईच येईल तेव्हा आता.
आता बघा पाऊस पण आला, आतापर्यंत गायब होता आणि तिकडं ऊन पडलंय आणि इकडं पाऊस लागतोय. ऊन पाऊस, ऊन पाऊस, ऊन पाऊस पल्याचं लगीन सगळ्यांना माहितीच असेल, पुढचं काय तर माहितीच असेल तुम्हाला. बघा, पावसाचं आगमन झालेलं आहे. लेट पण थेट कधी पण पडतो पाऊस. हा, वातावरण पण छान झालं आहे. वरती बघा कसं दिसतंय ढगात, ढग बघा ढग. ते बघ, ते गाणे बोलणारे आजी, ते बघ बघते तिथं. म्हणजे संध्याकाळचे 6 वाजले आहेत. 6 वाजल्यानंतर मग संध्याकाळी ना असं प्रत्येकाच्या गावी ना गॅस पेटतो. आमच्याकडं पण गॅस पेटवलेला आहे आणि त्याच्याचवरती पाणी तापायला ठेवलं आहे आंघोळीसाठी. इकडे चहाची वगैरे आहेत कप आणि तपेला चहाचं. तर असं प्रत्येकाच्या घरी संध्याकाळ झाली ना की असा गॅस पेटवला जातो. आमच्याकडे तर पेटवतात बाबा, तुमच्याकडे पेटवतं की नाही माहीत नाही. सगळे हे सामान काढलेलं आहे इकडचं, कारण आता गणपतीची तयारी करायची आहे आणि त्याच्यामुळे घर वगैरे झाडून झालं आहे, ते परत सामान लावायचं आहे. अजून गणपतीची तयारी पण करायची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ संपवतो आहे आणि छोटासाच होता. हे बघा, आणि चालू केला परत बेंदायला. साफसफाई आता साफसफाई साफसफाई कर, गणपती येणार म्हटल्यावरती सगळीकडे साफसूफ पाहिजे. हे बघा गवत बेनते इथं. तर व्हिडिओ थांबवतो आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. असेच गावातील व्हिडिओ असतील आपले, जास्त काय मोठे नाही, छोटेच असतील, पण तुम्हाला गावची आठवण करून देतील. तर चला आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा बाय बाय. लगे रहो कोकणकर RG के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.